स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता तलाठी भरती परीक्षा मेरिटवरच होणार. आता विद्यार्थी मित्रांनो, एकीकडे तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द होणार रद्द होणार रद्द करण्यासाठी पुरावे सादर करा असं ठिकाणी सांगितलं जात आहे आणि एकीकडे विद्यार्थी मित्रांनो सरकारचे स्पष्टीकरण आहे की तलाठी भरती प्रक्रिया मेरिटवरच होणार. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, यामध्ये मोठ्या ठिकाणी जो खुलासा तो ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर जे काही घोटाळे झाले असतील, जे काही ठिकाणी मित्रांनो गैरप्रकार झाले असतील त्याचे पुरावे ठिकाणी सादर केले जात आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, त्या दृष्टीने तलाठी पदभरती परीक्षा ठिकाणी रद्द करा अशी मागणी ठिकाणी केली होती. सरकारने सांगितलं होतं की आम्ही तलाठी पदभरती परीक्षा रद्द करू. स्वतः मित्रांनो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आम्ही तलाठी पदभरती परीक्षा रद्द करू जर पुरावे योग्य असेल तर. आता विद्यार्थी मित्रांनो, जर पुरावे योग्य असेल, चौकशी झाली आणि जर पुरावे या ठिकाणी सत्य असेल तर तलाठी पदभरतीची प्रक्रिया ठिकाणी रद्द करू असं त्यांनी सांगितलेले आहे. तर ते शब्दाला त्या ठिकाणी टिकले पाहिजे असं ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी आहे. आता एकीकडे मित्रांनो सांगितलं जातं की तलाठी भरती प्रक्रिया ही मेरिटवरच होणार. आता नेमका प्रकार काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे म्हणून सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल असे सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, तलाठी भरती प्रक्रिया मेरिटवरच होणार. सरकारचे स्पष्टीकरण, नॉर्म नॉर्मलायझेशन प्रक्रियेमुळे काहींना दोनशेपेक्षा अधिक गुण. आता विद्यार्थी मित्रांनो, ही जी अपडेट आहे ही अपडेट खूप महत्त्वाची म्हणून जाणून घ्या. आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसेल, टेलिग्राम चॅनलला जॉईन झालं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून टेलिग्राम चॅनलला आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी study material, P D F material, सर्व न्यूज, सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असतात. तर लवकरात लवकर जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तीन भागामध्ये सत्तावन्न सतरामध्ये घेण्यात आलेल्या तलाठी भरती परीक्षेस महाराष्ट्रातून दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा परीक्षार्थ्यांनी अर्ज केले होते. यापैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली. या परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांवरील उत्तरांबाबतची शंकांचे निरसन I P C S company मित्रांनो तुम्ही जर बघितलं केले असून ही तलाठी भरती मेरिटनुसारच होईल, याविषयीची मेरिट लवकरच जाहीर केली जाईल असा खुलासा मित्रांनो सरकारकडून करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो काय तर मेरिट लिस्ट ठिकाणी तयार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो याविषयीची जी मेरिट आहे ते मेरिट लवकरच जाहीर केले जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, एकीकडे मेरिट तयार आहे, मेरिट लिस्ट ठिकाणी जाहीर करण्याची ठिकाणी तयारी सुरू आहे आणि एकीकडे मित्रांनो असा ठिकाणी वाद झालेला आहे असा खुलासा मित्रांनो सरकारकडून करण्यात आलेला आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी स्वतः मित्रांनो हा खुलासा सरकारने केलेला आहे. ठीक आहे, सामान्यीकृत गुण प्रसिद्धी करणे म्हणजेच मित्रांनो नॉर्मलायझेशन गुण प्रसिद्ध करणे हे महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल तेव्हा आरक्षण व सारखे गुण मिळालेल्या अनेक उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना सर्वाधिक, लक्षात घ्या, ज्या उमेदवारांना सर्वाधिक नॉर्मलायझेशन गुण मिळाले आहेत त्यांची निवड स तर्कसंगतीने करता येणे शक्य होईल व परीक्षार्थ्यांच्या मनात नेमक्या गुणांबाबत गोंधळ उडणार नाही. आता बघा मित्रांनो काय सांगितलं आहे की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गुणांबाबत गोंधळ उडणार नाही असं देखील सांगितलं जाते आणि ह्यामध्ये सर्वात मोठा गोंधळ उडालेला आहे, कारण विद्यार्थ्यांनो एकीकडे मित्रांनो एका विद्यार्थ्याला वनरक्षक पदभरतीमध्ये साठ गुण मिळत आहेत आणि त्याच विद्यार्थ्याला एकीकडे मित्रांनो दोनशे गुण दोनशे चौदा गुण या ठिकाणी तलाठी पदभरतीमध्ये मिळत आहे. तर हा कसा या ठिकाणी प्रकार घडलेला आहे असा ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. नंतर तुम्ही जर बघितलं असे काही विद्यार्थी की एकाच कुटुंबातील दोन दोन तीन तीन विद्यार्थ्यांना सारख्या ठिकाणी गुण मिळाले आहेत. आता बघा मित्रांनो, गुण जास्त दिसत असले तरी मेरिटप्रमाणे नियुक्ती होणार असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. राज्यात मित्रांनो तलाठी भरती पारदर्शकपणे झाली असून काही प्रश्नांचे नॉर्मलायझेशन केल्याने गुणवात वाढ दिसत आहे. याबाबत सरकार कोणत्याही चौकशीला तयार आहे, मात्र ही संधी साधून विरोधक बेछूट आरोप करत आहेत. अशांविरोधात बदनामी केल्याबद्दल गुन्हे दाखल करू असा इशारा मित्रांनो महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोमवारी येथे पत्रकारांशी बोलताना दिला आहे. म्हणजेच बघा मित्रांनो, एकीकडे काय सांगितलं जात आहे की गुन्हे आम्ही दाखल करू, म्हणजेच काय तर सरकारची बदनामी जर केली तर आम्ही गुन्हे दाखल करू असं मित्रांनो महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलेलं आहे. आता बघा मित्रांनो, यामध्ये काय सांगितलं जात आहे की फक्त विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की पुरावे आम्ही सादर करू, पुरावे नसल्यास चौकशी करा आणि जर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई किंवा करा किंवा ही तलाठी पद भरती रद्द करा, हीच मागणी विद्यार्थ्यांची आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं काय मत आहे, तलाठी पद भरती रद्द केली पाहिजे की रद्द नाही केली पाहिजे? तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तलाठी पद भरती रद्द केली पाहिजे तर लिहून पाठवा सर की तलाठी पदभरती परीक्षा रद्द झाली पाहिजे, सर तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द नाही केली पाहिजे. तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. बघा मित्रांनो, एकीकडे सरकार सांगतं की आम्ही मेरिटनुसार नियुक्ती देणार आहोत आणि एकीकडे मित्रांनो महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणत आहेत की जर सरकारची बदनामी केली तर आम्ही गुन्हे दाखल करू असा इशारा मित्रांनो त्यांनी दिलेला आहे. आता बघा, याबाबत मंत्री विखे पाटील म्हणाले की राज्यामध्ये आठ लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी तलाठी परीक्षा दिली आणि विद्यार्थी मित्रांनो टी सी एस कंपनीमार्फत ही परीक्षा झाली. त्यात काही प्रश्न अभ्यासक्रमाबाहेरचे किंवा कठीण असल्याचं पुढे आल्यानंतर नॉर्मलायझेशन पद्धतीतून ही ती दुरुस्ती करण्यात आली. या प्रश्नांना सरसकट गुण दिल्याने काहींचे गुण दोनशेपेक्षा जास्त दिसत आहेत. यापूर्वीच्या जेवढ्या काही परीक्षा झाल्या त्यांच्या मित्रांनो बघा त्यातही नॉर्मलायझेशन करण्याची पद्धत वापरली आहे. गुण जास्त दिसत असले तरी त्याच मेरिटप्रमाणे नियुक्ती दिली जाईल. बघा काय सांगितलं आहे, जरी गुण जास्त असले तरी आम्ही त्याच पद्धतीने नियुक्ती देऊ. म्हणजेच काय तर दोनशे चौदा गुण ज्यांना आहे त्यांचं आम्ही सिलेक्शन करू, दोनशे गुण ज्यांना आहे त्यांचं आम्ही सिलेक्शन करू, दोनशे दोन गुण ज्यांना आहे त्यांचं आम्ही सिलेक्शन करू असं देखील सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, एकीकडे एवढा मोठा ठिकाणी वावर सुरू झालेला आहे की तलाठी पदभरती रद्द करा, तलाठी पदभरतीमध्ये घोटाळा झाला आहे आणि एकीकडे काय सांगितलं जात आहे की आम्ही मेरिटनुसारच या ठिकाणी नियुक्ती देऊ, जे विद्यार्थी पात्र असतील त्यांनाच आम्ही सिलेक्ट करू. पण विद्यार्थी मित्रांनो असं नाही सांगितलं जात आहे की आम्ही त्यांची चौकशी करू आणि चौकशी करून मग जे पात्र असतील त्यांना आम्ही नियुक्ती देऊ असं या ठिकाणी सांगितलं जात नाही आहे. म्हणजेच मित्रांनो असं या ठिकाणी प्रकार घडत आहे. तुम्हाला या ठिकाणी क्लिअरली मित्रांनो न्यूजपेपरमध्ये छापून आलेली ही बातमी दिसत आहे. म्हणजेच मित्रांनो एकीकडे काय सांगितलं जात आहे की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं की पुरावे सादर करा, आम्ही त्याची चौकशी करू आणि जर या ठिकाणी योग्य असतील तर आम्ही तलाठी पद भरती रद्द करू. आणि एकीकडे काय सांगितलं जात आहे की मेरिटनुसार आम्ही नियुक्ती देऊ. म्हणजेच मित्रांनो मेरिट तयार आहे, आम्ही फक्त मेरिट लिस्ट जाहीर करू, दोनशेपेक्षा ज्यांना जास्त गुण असतील त्यांची आम्ही या ठिकाणी त्यांना जॉईनिंग दिवस सांगितले जात आहे. बघा मित्रांनो असं या ठिकाणी प्रकार घडत आहे. आता विद्यार्थ्यांनो आपला हेतू असा नाही की तुमच्यामध्ये ठिकाणी राग व्यक्त व्हावा किंवा तुम्ही या ठिकाणी मित्रांनो द्वेष व्यक्त करा असं नाही. फक्त मित्रांनो जी रियालिटी आहे की मित्रांनो सरकार जे गोष्टी सांगत आहे, जसं की आता मित्रांनो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं की तलाठी पदभरतीबाबत पुरावे सादर करा, आम्ही त्याची चौकशी करू, चौकशी अंती जर ते योग्य असतील पुरावे तर आम्ही तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द करू. किंवा दुसरा पर्याय असं मित्रांनो सांगितलं पाहिजे की जे विद्यार्थी दोषी असतील त्यांची आम्ही चौकशी करू, ज्यांना दोनशे चौदापेक्षा जास्त गुण मिळाले, ज्यांना दोनशेपेक्षा जास्त गुण मिळाले ते खरोखर दोषी आहेत का, त्यांची आम्ही सर्व चौकशी करू. सर्व चौकशी अंती जे विद्यार्थी खरोखर अभ्यास करून पास झाले असतील त्यांना आम्ही जॉईनिंग घेऊ. जे या ठिकाणी कॉपी करून किंवा इतर मार्गाने गैरप्रकार करून ते जर या ठिकाणी त्यांना चांगले गुण मिळाले असतील तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, त्यांना आम्ही मेरिट लिस्टमधून बाद करू, असं जरी सांगितलं तरी विद्यार्थ्यांना दिलासा मिळू शकतो. पण तसं देखील सांगितलं जात नाही आहे. ठीक आहे, बघा तलाठी भरती परीक्षेत अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशेपेक्षा जास्त नॉर्मलायझेशन गुण मिळाले आहेत आणि सामान्यीकरण प्रक्रियेदरम्यान काठिण्य पातळीनुसार उमेदवारांना मिळालेल्या गुणांमध्ये वाढ किंवा घट करण्यात येते. त्यामुळे काही उमेदवारांचे सामान्यीकृत गुण हे एकूण गुणांपेक्षा जास्त होऊ शकतात, असाही खुलासा प्रभारी राज्य परीक्षा समन्वयकडून करण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता. म्हणजेच मित्रांनो ही महत्त्वाची बातमी तुम्हाला सर्वांना देणं गरजेचं होतं, म्हणून तुम्हाला ही अपडेट मी प्रोव्हाइड केली आहे की विद्यार्थी मित्रांनो बघा तलाठी पदभरतीबाबत या ठिकाणी कशा प्रकारे ठिकाणी ही प्रक्रिया सुरू आहे आणि कशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो ही प्रक्रिया पूर्ण नेण्यासाठी पुढे नेण्यासाठी ठिकाणी प्रयत्न चालू आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांनो सरकारने ह्या पदभरतीची सर्व चौकशी केली पाहिजे आणि खरोखर जे दोषी असतील त्यांना ठिकाणी बाद केलं पाहिजे, जे प्रामाणिक विद्यार्थी त्यांना जॉईनिंग दिली पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो जर तलाठी पदभरतीची परीक्षा रद्द करता येत असेल तर तेही या ठिकाणी सांगितलं पाहिजे, कारण जर मित्रांनो घोटाळा झाला असेल, जर योग्य या ठिकाणी पुरावे असतील, जर या ठिकाणी मित्रांनो खरोखर कॉपी झालं असेल किंवा वशिल्याने जर या ठिकाणी विद्यार्थी लागत असतील तर खरोखर ही तर तलाठी पदभरती परीक्षा रद्द केली पाहिजे. आणि जर ह्या परीक्षेमध्ये कोणताही गैरप्रकार झाला नसेल किंवा विद्यार्थ्यांनी त्यांच्या हिमतीने पास झाला असेल, त्यांना चांगले गुण मिळाले असतील तर खरोखर त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंगही दिली पाहिजे. पण ह्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे हीच मागणी विद्यार्थ्यांची आहे. तुमचं काय मत आहे? तुम्हाला तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.